नमस्कार, मावळ न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सुभाष भांडे आणि आपण पाहताय लोकप्रिय न्यूज चॅनल Maval News. Pune Mumbai द्रुतगती महामार्ग बाधित शेतकऱ्यांना सध्याच्या चालू बाजारभावाप्रमाणे वाढीव मोबदला मिळावा यासह विविध मागण्यांसाठी शेतकऱ्यांनी मावळच्या तहसीलदारांना आपले निवेदन सादर केले. जिल्हा परिषदेचे माजी सदस्य व पुणे मुंबई द्रुतगती महामार्ग शेतकरी कृती समितीचे अध्यक्ष भरतभाई मोरे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी वडगाव मावळ येथील तहसील कचेरीमध्ये आपले निवेदन तहसीलदार विक्रम देशमुख यांना दिले. यावेळी माजी सरपंच गुलाब तिकोने, अनिल आंबेकर, दशरथ तिकोने, साईनाथ मांडेकर, प्रभाकर कोंडभर, अंकुश येवले, दिनेश वाळुंजकर, बाळासाहेब पिंपळे, विलास दळवी, शंकर गायकवाड, रामदास पारखी, गणपत केदारी यासह विविध गावचे शेतकरी उपस्थित होते. मावळ तालुक्यामधून मळवली, कार्ला, कुसगाव, सदापूर, बोर आदी गावांमधून द्रुतगती महामार्ग आणि पुणे मुंबई महामार्ग गेला आहे. या महामार्गाचे सर्वेक्षण करताना रस्त्याच्या दोन्ही बाजूस शेतकऱ्यांकडून जमीन संपादित करण्यात आली होती आणि शेतकऱ्यांच्या जमिनीमधूनच महामार्ग तयार करण्यात आला होता. त्यामुळे शेतकरी जमिनीच्या बाबतीत भूमिहीन झाले. त्यामुळे अशा भूमिहीन शेतकऱ्यांच्या मुलांना IRB कंपनीमध्ये कायमस्वरूपी परमनंट नोकऱ्या मिळाव्यात आणि शेतकऱ्यांना जमिनीचा वाढीव मोबदला मिळावा यासह विविध मागण्यांसाठी मंगळवारी शेतकऱ्यांनी आपले निवेदन तहसीलदार देशमुख यांना वडगाव मावळ येथे दिले. मावळातील शेतकऱ्यांच्या मुलांना IRB कंपनीमध्ये परमनंट नोकरी मिळावी, शेतकऱ्यांना टोल माफ करावा, शेतकऱ्यांना टोलमध्ये सवलत मिळावी, तसेच मुंबई पुणे महामार्ग द्रुतगती मार्ग याच्या कडेला असणारे विश्रामगृह, हॉटेल्स, दवाखाने, पेट्रोल पंप या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांच्या मुलांना गाळा काढून मिळावा, त्यामुळे त्यांना उद्योग व्यवसाय करता येईल. तसेच शेतकऱ्यांना जमिनीचा वाढीव मोबदला चालू बाजारभावाप्रमाणे मिळावा. IRB कंपनीने शेतकऱ्यांच्या जमिनी हस्तगत करून टोल तयार करून टोलच्या मार्फत कोट्यावधी रुपये कमवले आहेत. त्यामुळे IRB कंपनीने गावच्या विकासासाठी विविध गावांना फंड्स द्यावेत यासह विविध मागण्यांसाठी शेतकरी कृती समितीच्या वतीने तहसीलदारांना निवेदन देण्यात आले आहे. त्यामुळे शासन याकडे कशा प्रकारे पाहते आणि शेतकऱ्यांना न्याय मिळतो की नाही याबाबतच्या विशेष अपडेट आणि पुढील बातम्या जाणून घेण्यासाठी सुभाष भांडेसोबत पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा फक्त Maval News. धन्यवाद.